त्यामुळे आज बोर कंटाळा आला परत. काल काम काढलेले.
या या एक या या आतमध्ये या या.
उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे.
काढलं का? काढलं काढलं.
Happy birthday, thank you.
Thank you. तिला पेढा द्या. थांबा थांबा, बरं घेऊ दे ना, घेऊ दे ना. दर बा, हे बघ.
चाबी दे बाबा, चाबी दे आधी, चाबी दे.
दर दर. मम्मीकडून खा. ओ, हिला कागद काढून दे. ए, कागद खाऊ नको रे.
बॉक्सेस बाहेर कर सगळं जया.
हा, हे धरा. कागद काढून द्या.
तोंड बाहेर कर जया. आणि पेढ्याच इकडे कर.
हे पूर्ण टाकू का तुझ्या? हा, उचल ना तू. तसं एका.
हॅलो क्यूट गर्ल.
खा आणि देवासारखे बसा.
आलं खुश आहे का?
खायला गाणे नाही.
ए, भांडण करू नका.
आयुष्या.
फोटो काढा ना तिचा. अगं अगं सुजाता.
ते सात वाजता द्या म्हणून मी आपल्या आले.
हो, चांगलं शिकवतात.
नाही, आनंद टीचरला सांग.
हो, बाळ उठलं. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमची पिलू, पिलूचा काल बड्डे झाला आणि तिला हे गिफ्ट मिळाले, हे खिलोणे, हे सगळं. तर पिलू लगेच आज गिफ्ट खेळा मिळायला गिफ्ट खेळायला लागले. हाय ना ग बाळा? हां, तर ती काय बनवते बाळा? काय बनवते तू?
पिझ्झा.
हां, तर ती पिझ्झा बनवते. आमच्या पिलूला पिझ्झा तर लय आवडतो, खूप आवडतो. तर कोणाला बनवते तू पिझ्झा?
मला.
तर अरे बापरे, तू तर.
नाही चुकलेला.
तर इकडं आमची अनु आली बघा.
पिल्लू काय म्हणता?
पिझ्झा बनवते ते मम्माला तुला. तर इकडे आमचे अनु आले, अनु पण तिला मदत करू लागते पिझ्झा बनवाय, है ना ग बाळा? तुम्ही गॅलरीत खेळता बोलला ना? गॅलरीत खेळता म्हटलं ना आता? खेळते ना गॅलरीत बाळा. तर आमच्या अनुने असा मेकअप केला. अनु रोज मेकअप करते छान छान, क्लिप लावते, लिपस्टिक, टिकली, तिला खूप मेकअप करायला आवडतं आहे ना ग? आणि रोज असे मेकअप करते असे. आणि आमच्या अनुचा मेकअप आवडला का? आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आमच्या अनुचा, पिलूचा, आध्याचा चॅनल आहे, है ना ग बाळा? चला हिचा पिझ्झा बनवायचा चाललाय. चला अजून आम्हाला चहा प्यायचा आहे, अजून नाश्ता करायचा आहे. तर चला स्पर्धा चालू आहे.
माझ्या
हॅपी बर्थडे कोणाचा झाला?
चला.
Happy birthday to you, happy birthday to you. आता तू फोडलास ना बाळा. थांब जरा, ते आधी बाहेर फेकून ये, बाळ खायला. आणो जा बाहेर फेक, खाली लांब फेक, लांब, पत्र्यावर पण नको टाकू.
घे पहिलं. ला. मी त्यातलं पटलं.
हम्म हो देते.
आता दे ना. दे.
तू का फोडला फुगा?
अरे पण मला असं उडवायचं होतं.
हा आ अशी उडवायचे होतं, पण ते का उडवायचे होते? बर्थडे कोणाचा झाला काल?
माझा.
कोण कोण आले होते बर्थडेला?
मी.
आणि फ्रेंड्स कोण कोण आले होते? फ्रेंड
माझ्या फोनमधले.
अमेरा.
हा.
आणि तुला गिफ्ट काय काय दिले बर्थडे गर्लला?
आला.
अरे थांब, मी काढते, मी काढते, थांब थांब थांब. काय तू मस्ती करते ना. आद्या गुड मॉर्निंग. आद्याची आमची सकाळ झाली बघा. सकाळ सकाळ असं टी व्ही बघायला लागते छान छान. हो गाल फुग्या येतील, गाल फुग्या, गाल फुग्या येतील, गाल फुग्या. बास बास, थंडीचे फुगे नाहीत फुगवायचे. असे गाल फुगतात टम्म बटरासारखे. बापरे नको ना फुग. हो देते देते देते. चला बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय. आमचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तिला येत नाही. इकडे बघ. हा आणून येते बघ. हो खूप गाल फुगे तिला आणून तिला दे ना करून, त्या फुग्याचं दे ना.
हम्म.
हम्म.
आता माझा रेसिपी लावलेलं.
बास, गाल फुगे येतील.
बघ ना, बघ.
बास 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 बास. आणू तो गाल फुगे येतील.
बकड इकडे मागे.
हं. आता चहा बनवू का? झालं का दोघींची कामं?
मला करू.
बनवू का चहा? चहा बनवू का?
मम्मा कडून.
चहा बनवू? पिलू, चहा बनवू का आता? ए, चहा बनवू?
हाय.
चहा बनवू ना?
हा.
बरं, चला, बाय बाय.